हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. तर बऱ्याच दिवसानंतर माझं मॉर्निंग रुटीन मी शेअर करणार आहे. खरं तर काही दिवसांपासून रेग्युलर व्लॉग मी शेअर केलेले नाही आहेत. त्याचं कारण असं की थोडं तब्येत माझी बरोबर नव्हती, बरं वाटत नव्हतं मला, कारण उन्हाळा सुरू आहे आणि रोज उन्हामध्ये जाणं येणं होतं आहे, तर त्याच्यामुळे ऊन लागतं असं म्हणतात ना, तर तोच प्रकार माझ्या बाबतीत झालेला. तर तीन चार दिवस खरंच म्हणजे अगदी अशी इच्छाच नव्हती, उभं राहण्याची सुद्धा माझ्यात ताकद नव्हती आणि त्यामुळे कुठलेही व्लॉग वगैरे काही काहीच करायची इच्छा होत नव्हती. जे माझं रुटीन आहे घरातलं ते सुद्धा मी करत नव्हते. आणि हा जो व्लॉग आहे ना, हा सुद्धा मी खूप आधी शूट करून ठेवलेला, पण मग तो माझ्याने एडिटच झाला नाही. आता थोडं बरं वाटतंय, म्हटलं आता एडिट करून तुमच्यासोबत तो शेअर करावा. तर इथे दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे. माझं जे एक्सरसाइज आहे ते मी करत आहे. खरं तर हे स हे सुद्धा रेग्युलर आता होत नाही आहे, कारण उन्हाळा सुरू झाल्यामुळे काय होतं ना, माझं घर जे आहे ते पूर्व पश्चिम या डायरेक्शनला आहे आणि सकाळी अगदी सात वाजेपासून घरामध्ये इतकं तापायला सुरुवात होते ना की खरंच काहीच करायची इच्छा होत नाही. पण म्हटलं थोडंफार तरी वॉर्मअप एक्सरसाइज म्हणा, प्राणायाम म्हणा, असं थोडंफार केलं ना तर खरंच खूप छान वाटतं, एनर्जेटिक वाटतं, दिवसभर थोडं प्रसन्न वाटतं. कारण सकाळची सुरुवात जर तुमची छान झाली ना तर तुमचा दिवस हा खूप छान जातो. आणि सध्या थोडं आहे की सोहमच्या शाळेला पण सुट्ट्या आहे, त्यामुळे थोडंसं म्हणजे एरवी मी सव्वा पाचला उठते सकाळी, पण आता शाळा नसल्यामुळे मग थोडं सव्वा सहा किंवा साडेसहापर्यंत उठते. तर असं आहे सध्या, असं होत आहे. पण ठीक आहे, रुटीन थोडंफार इकडे तिकडे होत असतं, टाईम वगैरे चेंज होत असतो, पण त्यामधूनसुद्धा स्वतःसाठी वेळ काढणं हे गरजेचं आहेच. तर इथे माझं एक्सरसाइज सुरू आहे आणि मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे की एक्सरसाइज जी आहे ती मी वेगवेगळ्या प्रकारे करत असते. कधी एक्सरसाइजमध्ये व्यायामच करते, कधी प्राणायामच करते, कधी झुंबा करत असते. म्हणजे माझ्या मनाला जे पटेल ते मी करत असते, थोडक्यात सांगायचं. आणि मी तरी माझ्या सगळ्या मैत्रिणींना हेच सांगेल, म्हणजे जे कोणी हे विड माझे व्लॉग बघतात त्यांना हेच सांगेल की स्वतःसाठी थोडं वेळ काढणं गरजेचं आहे. तर इथे छान माझा प्राणायाम वगैरे झालेला आहे.
आणि हो, इथे मी काय करते माहिती का, ते म्हणतात ना शंभर टाळ्या आपण वाजवल्या पाहिजे, तर मी इथे तेच करते. त्यामुळे ना ब्लड सर्क्युलेशन खूप छान होतं असं म्हणतात. तर तुम्ही जर व्यायाम वगैरे करत असणार ना तर हे तुम्ही नक्कीच करत जा. त्याचप्रमाणे खाली जमिनीवर असे नेल्स पण हे करायचे, त्याच्यामुळे रक्ताभिसरण खूप छान होतं. तर हे पण तुम्ही नक्कीच तुमच्या व्यायामामध्ये ॲड करत जा. आता इथे ते झाल्यानंतर आपलं झाडू पोछा, डस्टिंग, वॉशरूम क्लिनिंग ते माझं सगळं झालेलं, ते काही मी तुम्हाला दाखवणार म्हणजे दाखवलं नाही. इथे मी माझे जे भांडे आहेत ते आता मी क्लीन करून घेत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, तुम्ही म्हणणार स एवढ्या सकाळी ताटं वगैरे कुठून आली, तर ही होती रात्रीची भांडी. खरं तर मी तुम्हाला म्हणजे मी सांगते पण तुम्हाला नेहमीच की रात्रीच्या वेळेला मी कधीच भांडे वगैरे ठेवत नाही. मी मोस्टली सगळं माझं किचन क्लीन करून ठेवते रात्री. आणि माझं रात्रीचं जे किचन क्लिनिंगचा व्लॉग आहे तो सुद्धा मी शूट म्हणजे शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. जर तुम्ही तो बघितलेला नसेल की रात्री आपण रेग्युलर आपलं किचन कशा पद्धतीने स्वच्छ करायला पाहिजे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्कीच बघा. तर इथे काय झालं ना, जसं मी तुम्हाला म्हटलं की माझी तब्येत बरी नव्हती, तर त्यामुळे ना रात्री काहीच करायची इच्छा होत नव्हती. आणि बाहेरसुद्धा जाणं येणं होत आहे काही कामांमुळे, ते अपकमिंग ब्लॉगमध्ये मी सांगेल तुमच्यासोबत, म्हणजे सांगेलच तुम्हाला. तर त्यामुळे काय होतं ना की घरची कामं राहून जातात. तर रात्री माझं तसंच झालं, यायला इतका उशीर झाला ना की हे जेवणाची जी भांड म्हणजे जेवण आटोपलं आणि लगेच आम्ही बाहेर गेलो होतो, त्यामुळे भांडे राहून गेली. सोमचं जेवण बाकी होतं, तर ती मग मी थोडंसं क्लीन करून खरगटं वगैरे काढून वॉश एरियामध्ये ठेवलेलं होतं. तर सकाळची चहा नाश्त्याची सगळी भांडी आणि रात्रीची अशी मी घासून घेतली. आता घरातील जी कामं आहे ती अगदी वेळेत पूर्ण व्हायला पाहिजे असं मला वाटतं आणि त्यासाठी प्रत्येक काम हे perfect आपण करायला पाहिजे. तर माझा एवढाच प्रयत्न असतो की मी जी काही घरातली कामं करते ना ती एका चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, वेळेत व्हायला पाहिजे. पण कधीकधी असं होतं ना की आपली काही आपली कामं नाही झाली, वेळेत नाही झाली, तर त्याचा आपल्याला खूप जास्त त्रास होतो. तर मलाही कधीकधी असंच वाटतं, पण त्याबद्दल माझं काय मत आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
त्याचबरोबर सिंक वगैरे आहे ते सगळं मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. आणि वेळोवेळी भांडे जितक्या वेळा मी घासते ना तितक्या वेळा ते करून घेत असते, कारण इथे ना पाण्यामध्ये खूप जास्त क्षार असतात आणि हे पाणी जर असंच ठेवलं ना, व्यवस्थित क्लीन नाही केलं तर ते इतकं जास्त पांढरं म्हणजे क्षार इतके असतात ना, त्याच्यामुळे बेसिंग खूप खराब होतं. तर रेग्युलरली ह्या गोष्टी मला कराव्याच लागतात. तर इथे सगळं माझं आवरून झालेलं आहे आणि त्यानंतर मग मी माझं बाकीचं जे आहे ते आटपून घेतलं, आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्यानंतर इथे मी रांगोळी काढत आहे. आता हे तर माझं रोजचंच आवडतीचं काम आहे. तर रोज देवासमोर रांगोळी, दरवाजासमोर रांगोळी वगैरे मी रोज काढत असते, उंबरठ्याची पूजा मी करत असते. तर तेच माझं इथे चाललेलं आहे आणि मला खरंच या गोष्टी करायला खूप आवडतात, मनापासून करते, न चुकता मी या गोष्टी करते. एखाद्या वेळेस असतं ना की केलं नाही तर मग मला ते बघूनच खूप कसं तरी होतं. आणि आता दोन दिवस तर तब्येत बरी नसल्यामुळे मी ते केलंच नव्हतं, खरंच सांगते. पण आज म्हटलं की नाही, आज तरी आपण हे छान करूया. तर रांगोळी वगैरे माझी काढून झालेली आहे. त्यानंतर आले मी ब्रेकफास्ट करायला आणि ब्रेकफास्टमध्ये माझा आवडीचा नाश्ता, खरं तर आमचा आवडीचा नाश्ता, माझ्या घरामध्ये ढोकळा आहे, इडली असे हे जे प्रकार असतात ना ते खूप आवडतात खायला मला आणि सोहमला, महेशलासुद्धा. तर महेशसुद्धा सकाळी हेच खाऊन गेलेले होते आणि इथे मी आता माझा ब्रेकफास्ट रेडी करत आहे. तर ढोकळा घेतलेला आहे, सोबत दूध घेते मी. अधूनमधून कधीतरी वाटतं की म्हणजे खरं तर रोज घ्यायला पाहिजे, पण एखाद्या वेळेस माझ्याने स्किप पण होतं आणि मी त्याच्यामध्ये प्रोटीन पावडर टाकून पिते, जी मला डॉक्टरांनी सजेस्ट केलेली आहे. तर अगदी रोज नाही घेत, पण ज्या वेळेला दूध घेते ना त्यावेळेला मी घेते, किंवा मग खजूर वगैरे टाकून घेत असते. जे ड्रायफ्रूट मिल्कशेक जे म्हणतात ना ते बनवत असते कधीकधी. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे मी बनवत असते, जेणेकरून एकसारखं ते बोरिंग वाटत नाही. कारण प्लेन दूध घ्यायला ना खरंच खूप कंटाळा येतो, आवडत नाही, पण ते घेणं खूप गरजेचं आहे.
ते झाल्यानंतर मस्त माझं आवडतीचं काम ते म्हणजे की छान फुलं वगैरे आहेत, गुलाबाची एक दोन फुलं शिल्लक होती माझ्याकडे, तर ती मी घेतलेली आणि त्याच्याने छान माझं जे पॉट आहे तर ते छान मी इथे डेकोरेट करत आहे. आणि जवळजवळ इथे मला वाटतं की साडेनऊ वगैरे काहीतरी वाजलेले असतील, साडेनऊ दहा झाले असतील. मग त्यानंतर मग मी स्वयंपाकाला तयारी केली. तर आज स्वयंपाकामध्ये ना ॲक्च्युली खूप जास्त असं काही बनवायचं नव्हतं. रात्रीच्या वेळेला मी म्हणजे एक दिवस आधी पावभाजी बनवलेली होती, तर पावभाजी शिल्लक होती आणि पाव पण होते. त्याचबरोबर एक भाजी बनवली मी, लाल माठची जी भाजी म्हणतात ना ती बनवली होती, पालेभाजी मला खूप आवडते ती. आणि ज्यांना आयरन म्हणजे हिमोग्लोबिन कमी असतं ना त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे. तर जसं आपल्या गावाकडे पोकळ्याची भाजी मिळते तशीच ही भाजी असते. याचा शॉर्ट व्हिडिओ लवकरच मी अपलोड करणार आहे. खूप व्हिडिओ पेंडिंग आहेत पण एडिट होत नाही आहे माझ्याने. तर तिथे ती पालेभाजी पण माझी रेडी करून झालेली होती. आणि इथे भाजी जी आहे ना ती मी थोडीशी गरम करून घेते बटर वगैरे टाकून. तर म्हटलं की गरम खायला खूप मजा येते. आणि मग नंतर सोहम जेव्हा येईल तेव्हा मी परत मग तिला त्याच्यासाठी तेवढ्यात वरती राहू देईल आणि गरम करून देईल. तर असं माझा स्वयंपाकसुद्धा इथे रेडी झालेला होता. आणि दाखवते तुम्हाला पुढे की लाल भाजी मी कशी बनवलेली आहे ते. आणि जेव्हा मी स्वयंपाक करत होते त्याच वेळेला मी साईडला माझी मशीन लावलेली होती, कारण कपडे खूप जास्त होते, दोन दिवसाचे साठलेले कपडे होते एक्स्ट्रा जे होते तर ते मी ल मशीनमध्ये लावलेले होते. आणि सकाळी जसं मी म्हटलं की खूप जास्त कडक ऊन असतं आणि कडक उन्हामध्ये मी कधी कपडे वगैरे असे वाळत टाकत नाही, थोडं ऊन गेल्यानंतर टाकते. आणि गरमी इतकी असते ना की दिवसभरात कपडे वाळतातच. तर इथे मशीनमधून मी कपडे काढले आणि हे माझ्या दिवसाचं सगळ्यात शेवटचं काम होतं आता सकाळचं. तर मला एक सांगायचं आहे की जसं मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी बोलले की मला परफेक्शनने काम करायला खूप आवडतं. मला असं वाटतं की रोजची कामं जी आहे ती वेळेत पूर्ण व्हायला पाहिजे आणि असंच पाहिजे. तर Perfect असणं चुकीचं नाही आहे, ती चांगलीच गोष्ट आहे. पण परफेक्शनच्या नादामुळे म्हणजे perfect सगळ्या गोष्टी perfect झाल्या पाहिजे यामुळे ना स्वतःला कधी कुठल्या गोष्टीचा त्रास न करून घ्यायला नको पाहिजे. कारण आपलं गृहिणींचं कसं असतं ना, अगदी घड्याळाच्या काट्यानुसार आपण काम करत असतो आणि एखाद्या वेळेस ते काम नाही झालं तर त्याचा त्रास आपल्याला होतो. पण मला असं म्हणायचं आहे की ते काम जर आपल्यालाच करायचं आहे तर एखाद्या वेळेस ते पेंडिंग राहू दिलं किंवा होत नाही आहे, कधी आपली तब्येत बरी नसते, बाहेर जाणं होतं, तर असं एखादी एक्स्ट्रा काम जे असेल ना ते राहिलं ना काहीच हरकत नाही आहे, ते आपल्यालाच करायचं आहे तर आपण नंतर पण करू शकतो. तर कामं वेळेत करणं चांगली गोष्ट आहे, पण त्या परफेक्शनच्या नादामुळे स्वतःच्या तब्येतीवर त्याचा परिणाम करून घ्यायचा नाही. स्वतःची हेल्थ जर चांगली असेल ना तर बाकीच्या चार गोष्टी तुम्ही करू शकता. तर मैत्रिणींनो, स्वतःकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे. असा आजचा हा routine vlog होता. आशा करते तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हीसुद्धा स्वतःची काळजी घ्या. बाय.